नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पोस्ट ऑफिस भरतीच्या जागा निघालेल्या आहेत. टोटल जागा आहेत 44,288 आणि फक्त 10वी पास पाहिजे आहे आणि वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष आहे आणि फॉर्म भरायची आखरी तारीख 5 ऑगस्ट 2024 आहे. मग यात करेक्शन विंडोसुद्धा ओपन होणार आहे 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत. त्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर आता आपण बघणार आहोत की पोस्ट ऑफिस भरती फॉर्म घरी बसल्या कसा भरला जाईल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. लिंक ओपन करताच तुम्हाला रजिस्ट्रेशन या पेजवर जायचं आहे. रजिस्ट्रेशन या पेजवर तुम्ही जाताच तुम्हाला तुमच्यासमोर रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल, तो भरायचा आहे. पहिल्यात तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट मोबाईल नंबर यावर क्लिक करायचं आहे. जेव्हा व्हॅलिडेट मोबाईल नंबर कराल, तुमच्या याच्यावर OTP येईल. सेम तसंच मेल ID टाकायचा आहे, व्हॅलिडेट मेल ID करायचा आहे. रजिस्टर्ड मेल IDवर मेल येईल आणि त्याला पण व्हॅलिडेट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या 10वीच्या मार्कशीटनुसार तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव लिहायचं आहे ॲज पर 10th certificate, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, तुमचं जेंडर टाकायचं आहे, नंतर तुमची कास्ट कोणती येते, नंतर तुमची स्टेट कोणतं येते आणि तुम्ही सेकंडरी स्कूल म्हणजे 10 कोणत्या इयरला पास आऊट झाले ते टाकायचं आहे आणि कॅपचा टाकून सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर टाकताच तुम्हाला म्हणेल की तुमचा फर्स्ट स्टेप कम्प्लिटेड झाला, तर तुम्हाला सेकंड स्टेप भरायची आहे. सेकंड स्टेपमध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुम्ही अपंग आहात की नाही, डिसॅबिलिटी असाल तर यस करा, नसाल तर नो करा तिथे. त्याच्यानंतर तुम्ही सेकंडरी लँग्वेज कोणत्या कोणत्या सब्जेक्टमध्ये शिकलेले आहे ते सब्जेक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. आता तुम्ही कुठे जॉब करत आहात का, whether you employed or not, तिथे यस करा जॉब करत असाल तर, जर नसाल जॉब करत तर नो करा. सिग्नेचर आणि फोटो अपलोड करा आणि सबमिट यावर क्लिक करा. ही डिटेल भरून झाल्यानंतर तुम्हाला आता तुम्ही नेक्स्ट पेजवर जाणार. तुम्हाला आता तुमची पूर्ण रजिस्ट्रेशनची डिटेल दिसेल. मग चेकबॉक्सवर क्लिक करून सबमिट यावर क्लिक करायचं आहे, तर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जनरेट होईल. कंटिन्यू टू अप्लायवर क्लिक करायचं आहे.
अप्लाय केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिसेल आणि सर्कल कोणत्या सर्कलसाठी अप्लाय करायचे आहे ते तिथे सिलेक्ट करायचं आहे. जसं आता मी इथे घेणार महाराष्ट्र सर्कल आणि सबमिट यावर क्लिक करणार. आता माझा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्यावर OTP जाणार, OTP टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून सबमिट यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन डिटेल दिसेल, नाव वगैरे. त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस नंबरमध्ये तुमच्या अपार्टमेंट नंबर, स्ट्रीट, विलेज, panchayat कोणती आहे ते टाकायचं आहे. जर तुमचं परमनंट ॲड्रेस कम्युनिकेशन ॲड्रेससारखं सेम असेल तर चेकबॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला सर्कल तुम्ही क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आता तुम्हाला टाकायचं आहे की तुम्ही जे दहावीचं बोर्ड होतं ते तुमचं कोणतं होतं, तर तुम्हाला तिथे तुमचा बोर्ड सिलेक्ट करायचा आहे. जसं आता मी इथे घेत आहे Maharashtra state board. Maharashtra state board घेतलं नंतर मला माझ्या रिझल्टचा टाईप सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे माझा 10th result कशात होता, तर मी इथे घेणार आहे मार्क्स, मी सिलेक्ट करणार आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू करणार. मग आता इथे मला फर्स्ट लँग्वेज, सेकंड लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज असं सिलेक्ट करायचं आहे. जसं फर्स्ट लँग्वेज मी घेणार मराठी, सेकंड लँग्वेजमध्ये घेणार इंग्लिश आणि थर्ड लँग्वेजमध्ये घेणार हिंदी. मला प्रत्येक सब्जेक्टचे माझे मार्क्स टाकायचे आहे. सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या आता डिव्हिजन सिलेक्ट करायचे, कोणत्या डिव्हिजनसाठी तुम्ही अप्लाय करत आहे आणि इथे जे नावं दिसत आहेत डिव्हिजनचे तिथे तुम्हाला चेक एंटर प्रेफरन्समध्ये नंबर द्यायचा आहे. जसं या एरियासाठी फर्स्ट, मग दुसरं कोणत्यासाठी, तर मग त्या नंबरला 2 नंबर द्या. असं प्रेफरन्स दिल्यानंतर खाली चेकबॉक्स येईल, त्याला क्लिक करायचं आणि सबमिटला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही भरलेल्या फॉर्मचं तुम्हाला एकदा प्रिव्ह्यू दिसेल आणि अशा प्रकारे तुम्ही पोस्ट भरतीचा फॉर्म भरला जाईल. आणि त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं संपूर्ण माहिती मिळवण्याकरिता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.